परभणी येथे झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रकृतीची विटंबना झाली. तसेच पोलिसांच्या ताब्यात असलेल्या तरुणाचा मृत्यू झाला. हा संतापजनक प्रकार असून या घटनेच्या निषेधार्थ शुक्रवारी 20 रोजी तारदाळ गाव बंदची हाक तारदाळ बौद्ध समाजाच्या वतीने देण्यात आली होती. या अनुषंगाने शुक्रवारी सकाळी ग्रामपंचायत चालू येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे परभणी येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ जोरदार निदर्शने करण्यात आली. तेथे प्रसाद खोबरे, सरपंच पल्लवी पवार, यासीन मुजावर, नयन कांबळे, गौरव जाधव, सागर नाईक यांनी सदर घटनेचा निषेध व्यक्त केला. यावेळी गावभाग, दसरा चौक, ज्ञानेश्वर नगर, विठ्ठल मंदिर परिसर, नांदणी चौक, जावईवाडी या भागातून मोटरसायकल रॅली काढून गाव बंदचे आवाहन करण्यात आले. व्यापाऱ्यांनी, विविध संस्थांनी व सर्वपक्षीय संघटनेने या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. परिसरात शहापूर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
आहे, रॅलीमध्ये यायला लागल्या.
कुठे रॅली कुठे आहे?
तिकडे गेल्या.
गौरव नाही?
आहे की, गौरव नाही की. गौरव आहे, सागर आहे, शिवाजी आहे.
आंबेडकरांच्या विचारावर प्रेम करणारा भीम यांना गगनभेदी जय भीम. या महाराष्ट्रात महापुरुषांचा अपमान करण्याची जणू काय परंपराच लाभलेली आहे. यात प्रामुख्याने नाव घेतलं छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारंवार अपमान एका विशिष्ट विचारधारेच्या प्रणालीने वारंवार करत आलेला आहे. ज्या त्यांच्या विचारधारेच्या जे पोटात होतं ते आता ओटात यायला हळूहळू सुरुवात झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा 350वा राज्याभिषेक दिन असताना, 14 तळावर सत्याग्रह झाला असताना जे बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर नतमस्तक झाले आणि त्याच बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आज या महाराष्ट्रात वारंवार होत आहे. तर अशा विचारधारेला आपण आपल्या विचारधारेने उत्तर दिलं पाहिजे आणि बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या त्या एखाद्या त्या नीच प्रवृत्तीशी आपल्याला विचाराने लढा दिला पाहिजे. आणि माझी प्रशासनाला विनंती राहील की त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या ज्या समाजकंटकांना योग्य ती कारवाई करून त्यांना शासन करावं.
परवा झालेल्या परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ आज समस्त तारदाळकर व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर प्रेम करणाऱ्या सर्व नागरिकांच्या वतीनं आज त्या घटनेचा निषेध म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आलो आहोत.
जसं मगाशी गौरवनं बोललं की हा देश महापुरुषांच्या विचारावर चालतो. कोणत्याही जातीपातीत न अडकता या महापुरुषांनी सर्व समाजाला पुढे नेण्याचं काम केलंय. आज हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटना राज्यघटनेवर चालतो आणि तुमच्या आमच्यासारखी सर्वसामान्य माणसं या लोकशाहीमध्ये सर्वोच्च पदावर जाण्याला एकमेव व्यक्ती कारणीभूत आहे, ते म्हणजे वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्तीसमोर जी संविधानाची प्रत होती ती परवा परभणी येथे एका समाजकंटकाने त्याची विटंबना केली. अशा मला एक सांगायचं आहे माझ्या सर्व मित्रांना की असे नीच प्रवृत्तीच्या लोकांनी किती जरी प्रयत्न केला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराज असतील यांच्या मूर्तीसमोर किंवा यांच्या विटंबना करण्याचा किती जरी प्रयत्न केला तर त्यांचे विचार, महापुरुषांचे विचार हे तुम्हा आम्हा सर्वांच्या मनात आणि मेंदूमध्ये कोरले गेले आहेत आणि हे कितीही प्रयत्न केला तर त्यांच्या विचारांची विटंबना कोणीही करू शकत नाही आणि त्यांची जी उंची आहे त्या उंचीला कोणीही धक्का लावण्याचा प्रयत्न केला तर तो होऊ शकत नाही. त्यामुळं परवा झालेल्या परभणीतील घटनेचा मी समस्त तारदाळकरांच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि सर्व म्हणजे जे आवाहन झालं काल त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन सर्व समाजातील लोकांनी एक उत्स्फूर्त प्रतिसाद जो दिला त्याबद्दल मी सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो.
तारदाळ आणि तारदाळच्या जनतेच्या वतीनं आयोजित केलेला हा एक निषेध मूक मोर्चा आणि गावबंदचा हा मोर्चा खरं म्हणजे काही दिवसापूर्वी परभणी येथे काही विघ्न संतोषी समाजातील काही घटक असतात, त्यांच्या माध्यमातून संविधानाचा विटंबना करण्याचं काम झालं आणि त्या परिस्थितीत संपूर्ण राज्यात नव्हे तर देशात वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत असताना आज तारदाळकर सगळे एकवटून या ठिकाणी संविधान प्रती जे आपल्या देशाचं प्रेम आहे ते दाखवण्याकरता आज आपण सगळेजण उपस्थित आहोत. खरं म्हणजे प्रत्येक धर्माचा जसा एक ग्रंथ असतो तसा हा देशाचा ग्रंथ जर कोणता असेल तर तो संविधान आहे आणि त्या संविधानाची विटंबना करण्याचं पाप काही लोक करतात. खरं म्हणजे समाजामध्ये जशी सज्जन असतात तशी काही दुर्जन पण असतात आणि अशी ही दुर्जन मंडळी काहीतरी हेतू डोळ्यासमोर ठेवून अशा पद्धतीचं करत असतात. त्यामुळं याला कोणत्याही प्रकारची दिशा किंवा रंगरूप न लावता खरं म्हणजे अशी जी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीकडे दुर्लक्ष करणंच हे सगळ्यात महत्वाचं असतं. पण ज्या त्या वेळेला त्यांचा निषेध करणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. पण हे करत असताना राज्याचं असेल, देशाचं असेल किंवा गावाचं असेल, सामाजिक स्वास्थ्य राहिलं पाहिजे ही भूमिका घेऊन आज इथं समस्त तारदाळकर अतिशय शांततेनं गाव बंद करून यामध्ये सहभागी होत आहेत आणि हे जी झालेली जी घटना आहे ती घटना दुर्दैवी स्वरूपाची आहे आणि अशा पद्धतीची भविष्यात घटना घडू नये म्हणून जे काही विटंबना करणारा जो तो दुर्जन किंवा विघातक प्रवृत्तीचा व्यक्ती आहे त्याला कठोरातली कठोर शिक्षा शासनाच्या माध्यमातून व्हावी अशा पद्धतीचे समस्त तारदाळकरांच्या वतीनं आणि सर्व पक्षीयांच्या वतीनं या ठिकाणी जाहीर मागणी करतो आणि त्या व्यक्तीचं जाहीर अशा पद्धतीचा निषेध करतो.
जी घटना परभणीत घडली त्या घटनेच्या निषेधार्थ आज तारदाळ ग्रामपंचायत असतील, सर्व पक्षी असतील किंवा तारदाळ ग्रामस्थ असतील, सर्वच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यावर प्रेम करणारी सर्व मंडळी एकत्र येऊन आपण आज तारदाळ बंद ची हाक दिलेली आहे. गावातील सर्वच उद्योगधंदेवाल्यांनी आज ही जी विटंबना झालेली आहे याचा निषेध करण्यासाठी नक्कीच तारदाळकर आज पूर्ण गाव बंद ठेवून त्याचा पाठिंबा देतील. आणि जे ह्या आता जे जे घडलेलं आहे ते घडलेलं जे आहे ते घडलेल्या गोष्टीला आपण सर्वांनी मिळून निषेध तर करायचाच आहे, पण अशा प्रवृत्तीला शासनानं सुद्धा जास्तीत जास्त कडकच्या कडक शिक्षा करायला पाहिजे. अशा कोणी कुठल्याही व्यक्ती असू दे त्याला आपला आज जर आपलं संविधान, आपलं जर घटना बघितली तर जगात सर्वात मोठं लोकसंख्या असणारा आपला देश आणि ते आपला आज लोकशाहीवर चालतोय. ही घटना एवढी पवित्र आहे आणि या घटनेनंच बांधून आपल्याला सर्वांना ह्या आपल्या अखंड भारत देशातील आपल्या 150 कोटी जनतेला या घटनेनं बांधून ठेवलेला आहे. आणि अशा घटनेचा अपमान करणाऱ्या लोकांना नक्कीच कडकच्या कडक शासनाने शिक्षा करावी आणि ह्या निषेधमध्ये आपण सर्व सामील झालात त्याबद्दल मी सर्वांचा आभार.